जगणं सोपं असतं तर कन्हत कन्हत जगली नसती माणसं उगवणं खरं असतं तर गाव्यात सुकलीही नसती कणस जगणं सोपं असतं तर कन्हत कन्हत जगली नसती माणसं उगवणं खरं असतं तर गाव्यात सुकलीही नसती कणस वाट आपली असती तर शोधली नसती वहिवाट वाट आपली असती तर शोधली नसती वहिवाट आघात खोटे असते तर घातलाही नसता जगण्याचा घाट आघात खोटे असते तर घातलाही नसता जगण्याचा घाट आपली भुई डोळ्यात धुई रोजची पायपीट खरी आपली भुई डोळ्यात धुई रोजची पायपीट खरी काजळ कालवून अंधार केला आधार शोधला घरी काजळ कालवून अंधार केला आधार शोधला घरी माझ माझ म्हणता म्हणता वाढत गेलं रोज माझ माझ म्हणता म्हणता वाढत गेलं ओझ मागचं काहीच आठवत नाही रोजचं शोध उताज मागचं काहीच आठवत नाही